Today is a big day for us.
नमस्कार मंडळी, ऑयलर कंपनीने एक नवीन इलेक्ट्रिक कमर्शियल व्हेकल जी आहे ती लॉन्च केलेली आहे. चार चाकी ही गाडी आहे. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती का तुम्हाला? ADAS feature देण्यात आलेला आहे आणि खूप चांगली रेंज, 140 किलोमीटरची ऑन रोड रेंज या गाडीमध्ये तुम्हाला मिळते. काय काय या गाडीमध्ये फीचर्स आहेत, ADASचे फीचर काय आहेत, बॅटरी किती दिली आहे, मोटर किती आहे, हे सगळं मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नमस्कार, मी अजिंक्य आणि तुम्ही बघता Auto Helper मराठी चॅनल. चला आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. डिझाईनबद्दल जर बोलायला गेलं तर दोन वायपर, इथे तुम्ही ग्लास एरिया बघू शकता, इथे तुम्हाला कॅमेरा देण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता की DRLs या ठिकाणी देण्यात आलेला आहे. ऑइलरचं बॅजिंग इथे बघू शकता, जबरदस्त दिसायला गाडी आहे, म्हणजे दिसण्यात हिच्यात तुम्ही खोट काढूच शकत नाही. आता इथे बॅजिंग बघू शकता, T1250 बॅजिंग देण्यात आलेलं आहे. आर्मर्ड व्हेरियंट आहे, याच्या खाली एक येतं नुसतं 1250. साईडला तुम्ही बघू शकता की या ठिकाणी इथे ग्राफिक्स देण्यात आलेले आहेत. पॉवर बाय आर्क रिॲक्टर 200 नवीन टेक्नॉलॉजी आहे, म्हणजे पहिलीच आहे पण त्याला अपग्रेड करण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये तुम्हाला कूलिंग टेक्नॉलॉजी जबरदस्त मिळते. त्यामुळे बॅटरीची जी लाईफ आहे, शेल्फ लाईफ, ती जास्त वाढते आणि चार्जिंग केल्यानंतर, फास्ट चार्जिंग केल्यानंतर देखील गाडीच्या बॅटरीला अजिबात प्रॉब्लेम येणार नाही. तुम्ही आरामशीर 15 वर्ष ही गाडी यूज करू शकता. गाडीमध्ये जर टायर बघितले तर 185 R 14 inch तुम्हाला इथे टायर मिळतात. इन केस तुम्ही जर T1250 normal model जर घेतलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला 165 R 14 इंचाचे टायर मिळतात. इथे तुम्हाला ही स्टील रिम जी आहे ती बघायला मिळेल. साईडवरती आपण होतो तर इथे या प्रकारे असा मिरर जो आहे तो देण्यात येतो. याची विजिबिलिटी कशी आहे ते आपण गाडीमध्ये गेल्यानंतर बघणारच आहोत. डोर ओपनर जे आहे ते अशा प्रकारचे तुम्हाला इथे देण्यात येतात. इथे की लॉक देण्यात आलेला आहे. मंडळी, जे T1250 variant आहे, आर्मर्ड घ्या किंवा साधं घ्या, यामध्ये तुम्हाला असं फास्ट चार्जिंगचा सपोर्ट मिळतो. याच्यामध्ये तुम्हाला दोन प्रकारचा चार्जर मिळतो. एक म्हणजे AC जो 3.3 किलोवॉटचा आहे तो गाडीला जवळजवळ 6 ते 7 तासांच्या आतमध्ये चार्ज करतो आणि जो 6.6 किलोवॉट आवरचा जो आहे तो या गाडीला 4 तासात, फक्त अवघ्या 4 तासात फुल चार्ज करतो. गाडीमध्ये फास्ट चार्जिंगचा सुद्धा ऑप्शन देण्यात आलेला आहे, त्याच्यामुळे गाडी तुम्ही आरामशीर फास्ट चार्ज करू शकता. गाडीमध्ये रेंज जर बघायला गेलं तर कंपनीने क्लेम केलेली आहे 200 प्लस, पण रिअल वर्ल्ड रेंज जी आहे ती 140 किलोमीटर या गाडीमध्ये देण्यात आलेली आहे. आर्मर्ड व्हेरियंट घ्या किंवा साधा व्हेरियंट घ्या, 5 वर्ष जर तुम्ही वॉरंटी घेतली तर त्याच्यावरती तुम्हाला 1.5 लाख किलोमीटरची वॉरंटी मिळते आणि जर तुम्ही 7 वर्ष घेतली तर तुम्हाला 2 लाख किलोमीटर वॉरंटी जी आहे ती कंपनी प्रोव्हाइड करते. बॅटरी पॅक इथे देण्यात आलेला आहे. लॅडर चासी जी आहे ती इथे देण्यात आलेली आहे.
आणि चासी मजबूत गाडीमध्ये देण्यात आलेली आहे. जर सस्पेन्शन बघायला गेलं तर पुढे जर तुम्ही T1250 normal variant घेतलं तर त्याच्यामध्ये पुढे 2 पानं देण्यात येतात आणि पाठीमागे तुम्हाला 7 पानं देण्यात येतात. जर तुम्ही त्याच्या पुढे जाऊन आर्मर्ड व्हेरियंट घेतलं तर त्याच्यामध्ये मंडळी तुम्हाला पुढे 3 पानं दिली जातात आणि पाठीमागे तुम्हाला 8 पानं दिली जातात. सस्पेन्शन प्लस समोर जे आहे ते देण्यात आलेलं आहे. या गाडीमध्ये तुम्हाला चालवताना कम्फर्ट फील होणार, नॉईज जो आहे तो आतमध्ये इंजिनचा येणार नाही आणि गाडी बॅलन्स करण्यासाठी एक रॉड देण्यात आलेला आहे. कंपनीने त्याला काय म्हटलं माझ्या लक्षात नाही, पण तुम्हाला स्क्रीनवरती दाखवतो. तो रॉड दिलेला आहे, त्याच्यामुळे जर समजा एक चाक खाली गेलं तुमचं आणि एक वरती राहिलं तरी ते बॅलन्स करेल आणि गाडीची सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी जी आहे ती व्यवस्थित राहील, त्यामुळे गाडी जी आहे ती बिलकुल इकडे तिकडे हलणार नाही. इथे जर बघितलं तर तुम्हाला एक साईड इंडिकेटर जे आहे ते देण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्येच रिफ्लेक्टर आहे. इकडून जर कोणी आलं तर त्याच्या गाडीचा फोकस पडून चमकणार, म्हणजे कळणार की गाडी पास होते. हा जो डाला आहे 8.2 फुटाचा आहे. या गाडीची नावावरूनच तुम्हाला समजलं असेल की 1250 किलोची पेलोड कॅपॅसिटी आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला ही बॉडी मिळते, त्याचबरोबर तुम्ही फ्लॅट पण घेऊ शकता. आता पाठीमागे या तुम्हाला दाखवतो की आतमध्ये कशा प्रकारे तुम्हाला स्पेस मिळते. इथे बघू शकता की 8.2 फुटाचा हा जो डाला आहे हा तुम्हाला मिळतो. याच्यामध्ये तुम्ही बरंच सामान नेऊ शकता. प्राइस या गाडीची जी आहे ती 8,99,000 म्हणजे जवळजवळ 9 लाख रुपये ठेवण्यात आलेली आहे. व्हेरियंटनुसार तुम्हाला प्राइजेस मिळणार आहे आणि या इंट्रोडक्टरी किमती आहेत. याच्यामध्ये ADAS फीचर तर आहेच, रिव्हर्स पार्किंग सेन्सर्स या ठिकाणी तुम्ही बघू शकता देण्यात आलेले आहेत आणि जी टेल लॅम्प आहे ते अशा प्रकारे देण्यात येते. तुम्हाला सांगतो ही टेल लॅम्प जी आहे ना, तर इथे तुम्हाला इंडिकेटर मिळतात आणि इथे टेल लॅम्प मिळते. LED setup आहे हा. आणि यानंतर ना तुम्ही इकडे पण तसंच प्रकारे बघू शकता. आता आपण हे क्लोज करूयात. मंडळी आता आपण आलेलो आहे या गाडीमध्ये. हे T1200 armoured variant आहे. याच्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारची की मिळते. या ठिकाणी ती की जी आहे ती प्लेस करावी लागते. इथे तुम्ही बघू शकता ड्रायव्हर डिस्प्ले जो आहे तो अशा प्रकारचा देण्यात आलेला आहे. ब्लॅक अँड व्हाईट आहे. इथे तुम्हाला रेंज कळते. बॅटरी जी आहे ती इथे देण्यात आलेली आहे. मोड जे आहेत ते 3 या गाडीमध्ये प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. इथे तुम्ही बघू शकता 10.2 इंचाचा मोठा बिग स्क्रीन जो आहे तो प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. चार्जिंग सॉकेट PD आणि इथे USB QC 3.0 जे आहे ते चार्जिंग सॉकेट देण्यात आलेलं आहे. ड्राईव्ह मोड चेंज करण्याचं बटन इथे देण्यात आलेलं आहे आणि इथे छोटासा कप्पा देखील देण्यात आलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला छोटासा ग्लोबॉक्स चावीने तो उघडतो तो देण्यात आलेला आहे. आणि इथे बघू शकता 10.2 इंचाचा इथे डिस्प्ले जो आहे तो प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये तुम्हाला बरेच फंक्शन्स या गाडीमध्ये मिळतात. यामध्ये तुम्हाला 1 GB data company free देते, ज्यामध्ये तुम्ही गाणे चालू शकता. याच्यामध्ये तुम्हाला मोबाईल कनेक्ट करायची गरज नाही. डायरेक्टली याच्यामध्येच तुम्हाला बरेच जे फीचर्स आहेत ते दिले जातात. इथे बघू शकता ADASचा कॅमेरा जो आहे तो देण्यात आलेला आहे. इथे रूफ लॅम्प देण्यात आलेला आहे, फॅन आहे, इकडे वायपर वॉशरचं बटन देण्यात आलेलं आहे आणि ते हेडलॅम्पचं बटन जे आहे ते प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. अशा प्रकारे या गाडीमध्ये स्टेअरिंग मिळतं. या ठिकाणी देखील कप्पा देण्यात आलेला आहे. स्पीकर त्या ठिकाणी बसवण्यात येतो. इथे देखील स्पीकर बसतो. इथे देखील स्पेस आहे. देवाचा फोटो इथे तुम्ही बसू शकता. आणि केबिन जे आहे ते खुल्लं खुल्लं आहे. आता या गाडीमध्ये ना नाईट विजन आणि ADASचे फीचर्स देखील देण्यात आलेले आहेत, ज्यामध्ये नाईट विजन कॅमेरा देण्यात आलेला आहे. रात्रीच्या वेळेस जर तुम्हाला समोरचं काही दिसत नसेल, अशा टायमाला तुम्हाला हा कॅमेरा मदत करेल. रात्रीचं तुम्हाला एकदम स्पष्ट दिसेल. कसं दिसणार आहे, ड्रायव्हिंग मी या गाडीची करणारच आहे. ड्राईव्हमध्ये मी तुम्हाला सांगतो की गाडीचे बाकीचे फंक्शन्स कसे आहेत. इथे तुम्हाला हँडब्रेक मिळतो आणि इथे बघू शकता मोठं सीट देण्यात आलेलं आहे. D+1 आहे. इथे 3 बसवले जाऊ शकत नाहीत, पण बसतील, पण दोघांचीच इथे परमिशन जी आहे ती देण्यात आलेली आहे. मोठं सीट आहे, कम्फर्टेबल आहे. हेडरेस्ट जे आहेत ते ॲडजस्टेबल मिळतात आणि कुशनिंगसुद्धा चांगला आहे. या ठिकाणी देखील तुम्ही बघू शकता. आणि इथे छोटीशी ग्लास देण्यात आलेली आहे पाठीमागं ॲक्सेस करण्यासाठी. इथे बघू शकता डोर ओपनर, डोर हँडल असं देण्यात आलेलं आहे. डोर ओपनर आणि ग्लास विंडो ओपनर जे आहे ते असं देण्यात आलेलं आहे. लॉक अशा प्रकारचं तुम्हाला मिळतं आणि इथे हँडल देखील देण्यात आलेलं आहे. केबिन जे आहे ते गाडीचं उत्तम आहे. भारतीय गाडी आहे, त्याच्यामुळे प्राऊड फील होतोय, कारण अशा प्रकारचे फीचर्स, ADAS सारखे फीचर्स तुम्हाला टेम्पोमध्ये सगळ्यात पहिल्यांदा बघायला मिळाले असतील. मी सुद्धा लॉन्चिंगच्या वेळेस अवाक झालो होतो. बाकी या ठिकाणी देखील तुम्ही बघू शकता की ड्रायव्हर साईडच्या ट्रीमवरती देखील अशा प्रकारे तुम्हाला जी डोर ट्रीम आहे ती मिळते. लॉक इथे ओपनर देण्यात आलेला आहे. मॅन्युअल विंडो खाली करण्याचं इथे नॉब देण्यात आलेला आहे आणि हे जे आहे हे सॉफ्ट मटेरियल इथे यूज करण्यात आलेलं आहे. अशा प्रकारे तुम्हाला हे डोर मिळतं. या गाडीमध्ये तुम्हाला मी जसं की सांगितलं की 140 किलोमीटरची रेंज मिळते आणि चार्जिंगचं मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे. या ठिकाणी तुम्हाला सनशेड मिळतात. इकडे सनशेड तुम्हाला मिळत नाही कारण तिथं फॅन बसवलेला आहे.
जसं की मी तुम्हाला म्हटलं, ही भारतातील सगळ्यात पहिली ADAS features असणारी गाडी आहे. इथे तुम्हाला कॅमेरा मिळतो. त्याचबरोबर तुम्ही फ्रंट साईड जी आहे ती बघू शकता. हे LR model आहे. याच्यामध्ये तुम्हाला 200 प्लसची रिअल वर्ल्ड रेंज जी आहे ती मिळते. या गाडीमध्ये तुम्हाला 35 किलोवॉटची मोटर देण्यात येते, जी 160 NM torque produce करते. 70 किलोमीटरचे टॉप स्पीड जे आहे ते दोन्ही व्हेरियंटमध्ये तुम्हाला बघायला मिळतं.
याच्यामध्ये बॅटरी जी आहे ती इथे प्लेस करण्यात आलेली आहे, जी IP67 rated battery आहे आणि बॅटरीमध्ये R2 200 हे टेक्नॉलॉजी, कुलिंग टेक्नॉलॉजी जी आहे ती देण्यात आलेली आहे.
दोन्ही व्हेरियंटमध्ये तुम्हाला 175 mmचा ग्राउंड क्लिअरन्स मिळतो.
या गाडीमध्ये दोन प्रकारचे चार्जर जे आहेत ते देण्यात आलेले आहेत. हे बघू शकता, हा चार्जर आहे AC charger, ज्यामध्ये 6.6 किलोवॉट आवरचा चार्जर जो आहे तो गाडीला 4.5 तासात फुल चार्ज करतो. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हा आहे CCS 2 fast charging socket, ज्यामध्ये गाडी जी आहे ती 45 मिनिटात फुल चार्ज होते. 200 प्लस किलोमीटरची रेंज तुम्हाला या गाडीमध्ये मिळते. कशा प्रकारे मोटर आणि बॅटरी जी आहे ती प्लेस करण्यात आलेली आहे ती तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. गाडीची ही बॅक प्रोफाईल आहे. यामध्ये तुम्हाला 10 फुटाचा डाला जो आहे तो मिळतो. तुम्हाला बऱ्याच प्रकार मिळतो. जर तुम्हाला हे बॉक्स नसेल पाहिजे, कार्गो बॉक्स, तर तुम्हाला फ्लॅट मिळतं. काय काय प्रकार मिळतं तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता.
पाठीमागची डिझाईन आपण बघणार आहोत, तर याच्यामध्ये तुम्हाला रिव्हर्स पार्किंग सेन्सर जे आहेत ते 3 प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. एक माणूस आरामशीर या गाडीत चालू शकतो, रिटर्न येताना त्रास होणार नाही त्याला. दुसरी गोष्ट म्हणजे इथे बघू शकता की तुम्ही टेल लॅम्प जे आहेत ते अशा प्रकारचे देण्यात आलेले आहेत. LED tail lamp आहे आणि इथे तुम्हाला या ठिकाणी बघू शकता, इथे तुम्हाला इंडिकेटर जे आहे ते प्लेस करण्यात आलेलं आहे आणि इथे टेल लॅम्प आहे. महत्वाची गोष्ट म्हणजे इथे बॅक कॅमेरा, रिव्हर्स कॅमेरा जो आहे तो प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. अजून एक सेफ्टी फीचर या गाडीमध्ये देण्यात आलेला आहे. बाकी स्टॉर्म ईव्हीचे इथं प्लेट लावण्यात आलेली आहे. पाठीमागची साईज हे सगळं तुम्ही आता मंडळी, या गाडीमध्ये देखील तुम्हाला 10.2 इंचाचा मोठा स्क्रीन मिळतो. याच्यामध्ये तुम्ही तुमचा आरामशीर व्हिडिओज वगैरे बघू शकता. डॅश कॅम तुम्ही याच्यामध्ये यूज करू शकता, USB use करू शकता. त्याचबरोबर सेटिंग्स याच्यामध्ये देण्यात आलेले आहे. म्युझिक, कॉल, मॅप सारखे फीचर्स देण्यात आलेले आहेत. इथे चार्जिंग सॉकेट जे आहे ते प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. इथेच देखील USB तुम्ही बघू शकता. 3.5 mm चा जॅक, इथे आवाज कमी जास्त करण्याचं बटन आहे. हे जे बटन आहे मित्रांनो, हे तुम्हाला ड्राईव्ह मोड चेंज करण्याचं बटन जे आहे ते देण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये 3 ड्राईव्ह मोड्स आणि एक रिव्हर्स देण्यात आलेला आहे. इथे छोटासा कप्पा देण्यात आलेला आहे, ज्याला आपण ग्लो बॉक्स म्हणतो. स्पीकर बसवण्याची जागा इथे छोटीशी जागा आहे. अशा प्रकारचा डिस्प्ले तुम्हाला याच्यामध्ये मिळतो. 32% आता SOC आहे. याचबरोबर इथे तुम्हाला स्पीडोमीटर आणि कुठला आता तुमचा मोड आहे तो देखील इथे तुम्हाला बघायला मिळतो. याचबरोबर अशा प्रकारचं स्टेअरिंग व्हील जे आहे ते देण्यात आलेलं आहे. हजार्ड लाईटचं बटन हे अशा प्रकारचं देण्यात आलेलं आहे आणि इथे हँडब्रेक आणि अशा प्रकारचे सीट्स जे आहेत ते या गाडीमध्ये प्रोव्हाइड केले जातात.
ऑयलरने लॉन्च केलेल्या या तीनही व्हेकल्स म्हणजे T1250, T1250 armoured आणि LR model या तीनही व्हेरियंटमध्ये तुम्हाला ADAS feature मिळतात आणि रिव्हर्स कॅमेरा तसेच नाईट विजन कॅमेरा फ्रंटला तुम्हाला मिळतो. ADAS feature आहे, फ्रंट कोलिजन वॉर्निंग जे आहे ती मिळणार आहे. गाडी स्वतः ऑपरेट होणार आणि ब्रेक दाबणार. हिल होल्ड असिस्ट जे आहे हे याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. डॅशकॅम तुम्हाला मिळतो, टायर प्रेशर मॉनिटरिंग सिस्टीम मिळते. व्हॉट्सॲपसारखे सोशल मीडिया ॲप यूज करण्यासाठी डिस्प्लेमध्ये तुम्हाला ऑप्शन देण्यात आलेला आहे. 1 GB data तुम्हाला मिळतो. फ्लीट मॅनेजमेंट, व्हेकल ट्रॅकिंगसारखे फीचर्स ॲप बेस्ड देण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर तुम्हाला डिजिटल क्लॉक मिळतो. लाईव्ह कॅमेरा फीड तुम्हाला जे आहे ते ॲपमध्ये मिळणार आहे. गाडीचा फुल रिव्ह्यू जो आहे तो लवकरच पब्लिश होणार आहे Auto Helper या यूट्यूब चॅनलवरती, त्यामुळे सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ इथेच थांबूयात. जय महाराष्ट्र.